नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज मी आहे पुणे येथे किसान एक्झिबिशनमध्ये आणि येथे मला एक इम्पॅक्टेबल असं एक स्टॉल बघायला मिळालं आणि त्यामध्ये एक जे इक्विपमेंट आहे ते ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकदम उत्तम आहे आणि ते आहे बिरबलचं मल्चर. तर या मल्चरबद्दल आपण अधिकची माहिती घेणारच आहोत, पण दहा ते चौदा डिसेंबर या दरम्यान पुणे येथे P I E C C या मैदानावर किसान एक्झिबिशन किसान एक्झिबिशन भरलेलं आहे. तेथे तुम्ही नक्की बिरबलच्या स्टॉलला भेट देऊन शेती उपयुक्त वेगवेगळ्या अवजारांची तुम्ही माहिती घ्यायची आहे. तर आज रोजी मी तुम्हाला मल्चरबद्दल माहिती देतोय. तर आपल्याबरोबर आहे बिरबलचे प्रतिनिधी, ते आपल्याला याबद्दल माहिती देतील. तर नमस्कार, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव गोविंद गवळी. मी महाराष्ट्रामध्ये सध्या डीलर्स बनवणे, त्यांना मार्केटिंग देणे, कस्टमर्सला सपोर्ट वगैरे देण्याचं काम करतो.
बरं, इथं तर मला भरपूर प्रकारचे असे अवजार दिसून येत आहे, पण त्यापैकी मला इम्पॅक्टेबल वाटलं की हे मल्चर खूप छान आहे, विशेषतः महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी.
बरोबर, बरोबर. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याकडून आम्हाला खूप मागणी येते याची. आम्ही जे याचे डेमोचे व्हिडिओज वगैरे बनवले होते ते जे दा जेव्हा दाखवले आम्ही, तर त्याच्यामध्ये आम्ही बाबळीचे जे खोड होते एवढे जाड जाड, तर त्याच्याला त्याला ते एकदम बारीक केलेलं होतं आणि एकदम भुगा केलेलं होतं.
हा हा अच्छा,
हा, म्हणजे ते चांगलं खत बनण्यासाठी याचा शंभर टक्के चांगला उपयोग होऊ शकतो.
हा हा. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये कोणत्याही प्रकारच्या पिकांचे अवशेष पडलेले असतील तरी त्याचा चुरा होऊन आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय घटकांची वाढ करण्यासाठी हे जे इक्विपमेंट बनवण्यात आलं आहे हे उत्तम प्रतीचं आहे. नक्की तुम्ही इथे भेट द्यायची आहे. त्याचबरोबर यांचे इतरही अवजार आहेत, त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. काय काय तुमच्याकडे उपलब्ध आहे?
आपल्याकडे आता
जात काय अडचण.
आपल्याकडं आता हा सहा फूटचा रोटर आहे आणि हा आपण स्पेशली जो बनवलेला आहे, हा आपण स्पेशली बनवलेला आहे जे बाग वगैरे असतात त्यांच्यासाठी. सहा फूटमध्ये मागं पण आहे आपल्याकडं. हे बघा तुम्ही, हे जर बघितलं तर हे एकदम हाताने हा फिरतोय, एकदम फ्री चालतोय, एकदम हा फ्री चालतोय. याच्या ज्या ब्लेड आहेत या आठ एम एम जाडीचे आपण ब्लेड दिलेले आहेत. साईडचा जो गिअर बॉक्स आहे हा एकवीस छत्तीस अठ्ठावीसचा आहे. पस्तीस एम एम जाडीचे जे गिअर आहेत जे बाकी तुम्हाला कोणत्याही ठिकाणी दिसणार नाही. तुम्हाला ब्लेड पण सात एम एमचे भेटतील बाकी रोटरमध्ये. हे पण जे तर हे तुम्हाला वीस पस्तीस सव्वीस वीस पस्तीस अठ्ठावीस असे भेटेल. हे एकवीस छत्तीस अठ्ठावीस आणि पस्तीस एम एम जाडी तुम्हाला कुठेच भेटणार नाही. सगळे तुम्हाला अठ्ठावीस ते तीस एम एमच्या आतच भेटेल. आणि हा जो बघतो तुम्ही हा फ्री पण आहे. त्याच्यानंतर तुम्ही याला जर समजा ट्रॅक्टरला जोडलंय, त्याच्यानंतर हा जो इकडं मिडल गिअर बॉक्स आहे हा मिडल गिअर बॉक्स वरती आपण पाण्याचा ग्लास ठेवायला लावतो शेतकऱ्यांना ट्रॅक्टरला जोडल्यानंतर. याच्यावरती पाण्याचा ग्लास ठेवल्यानंतर तो पडत नाही, म्हणजे एकदम व्हायब्रेशन फ्री चालतोय. व्हायब्रेशन फ्री चालल्यामुळे जो ट्रॅक्टर त्याच्यावरती लोड येत नाही, डिझेल कन्झम्पशन कमी होतं, ट्रॅक्टरची लाईफ पण वाढते.
शेतकरी मित्रांनो, या प्रतिनिधींनी आपल्याला जी माहिती दिली आहे याच्यापूर्वी आपण आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देतोय, तो नक्की जाऊन बघायचा आहे तुम्ही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही दहा ते चौदा डिसेंबर रोजी पुणे येथे जे किसान एक्झिबिशन भरलेलं आहे नक्की येथे यांच्या स्टॉलला भेट द्या. वेगवेगळे खूप महत्त्वपूर्ण असे अवजार यांनी बनवलेले आहेत आणि भारतातील शेतकऱ्याचा भारतातील शेतकऱ्याच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांनी हे अवजार बनवले आहे. नक्की एकदा भेट द्या आणि तुम्हाला गरजेचे जे अवजार आहेत ते नक्की खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा मी जो व्हिडिओ बनवला आहे तो नक्की आवडला असेल. आवडला असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा, आवडलं तर लाईक करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.